माझ्या पदराला ओढू नको सोड कान्हा, पदराला ओढू नको सोड. माझ्या पदराला, माझ्या पदराला, माझ्या पदराला ओढू नको सोड कान्हा, पदराला ओढू नको सोड. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, जमत नाही तुझी माझी जोड कान्हा, जमत नाही तुझी माझी जोड. माझ्या पदराला, माझ्या पदराला वळू नको सोड कान्हा, पदराला वळू नको सोड. माझ्या पदराला, माझ्या पदराला, माझ्या पदराला वळू नको सोड कान्हा.
दिसते मी कशी, दिसते मी कशी, हो हो हो.
पाटलीन जशी, पाटलीन जशी.
सासरा माझा दिसतो कसा,
सासरा माझा दिसतो कसा,
सासरा माझा दिसतो कसा,
सासरा माझा दिसतो कसा, कसा.
कसा हातामध्ये काठी, पाठीवर घोंगडी, गाई चारतो गुरकी जसा.
दिसते पाटलीन जशी,
मी कशी, आओ दिसते मी कशी, दिसते मी कशी, आओ दिसते मी कशी, हो हो हो.
पाटलीन जशी, पाटलीन जशी, पाटलीन जशी.
सासू माझी दिसती कशी,
सासू माझी दिसते कशी,
आओ सासू माझी दिसती कशी,
सासू माझी दिसते कशी.
कशी दिसत असन?
सांगा.
ऑफिसर आहे का मास्तरीण आहे?
डॉक्टरीन डॉक्टरीन.
कशी दिसती माझी सासू? जसे डोईवर टोपली घेऊन फुलायला फुलं काय गेली माळी जशी. दिसते मी कशी, आओ दिसते मी कशी, दिसते मी कशी, हो हो हो.
पाटलीन जशी, पाटलीन जशी, पाटलीन जशी. माझी दिसते कशी,
कशी दिसती माझी जाऊ? खूप सुंदर दिसत असेल तुम्हाला वाटत असं नाही का? नाही.
हो.
जाऊ माझी दिसती कशी,
जाऊ माझी दिसते कशी, सांगा.
सांगू का? राग येऊ देऊ नका बरं काय, तर जावा जावा असताना तर कोपऱ्यात बसली मांजर जशी.
नाही. कोपऱ्यात बसली मांजर जशी, पाटलीन जशी, पाटलीन जशी.
दिसते मी कशी, दिसते मी कशी.
माझा दिसतो कसा,
गोकुळातला कृष्ण जसा,
गोकुळातला कृष्ण जसा,
गोकुळातला कृष्ण जसा,
गोकुळातला कृष्ण जसा.
दिसते मी कशी, दिसते मी कशी, अहो दिसते मी
पाटलीन जशी, पाटलीन जशी, पाटलीन जशी.
दिसते मी कशी?
पाटलीन जशी.
पतिराज माझे दिसतात कसे?
कसे दिसतात?
पतिराज माझे दिसतात कसे?
पतिराज माझे दिसतात कसे?
पतिराज माझे दिसतात कसे?
खूप छान. पती म्हणले की खूप सुंदर म्हणतात, आहे का नाही?
नाही, आता एवढं चांगलं चांगलं सांगितलं, त्याच्यापेक्षा काहीतरी.
पतीला सुंदरच म्हणायला लागतं, नाही घरात राहू द्यायचे नाहीत ना. म्हणतात काकडा करायला चालली आणि माझं तिथं हे करायली.
गुणगान गाय.
हा, पतिराज दिसतात माझे कसे?
कसे?
पतिराज माझे दिसतात कसे?
मारुतीवर बसले आले, मारुतीवर बसले आले जसे.
हनुमान जसे.
मारुतीवर बसलेले जसे.
कसे कसे बसलेले दिसतात?
वानर वानर.
गावाचे सरपंच तसे,
बाप्पा.
गावातले सरपंच जसे.
गावातले सरपंच जसे.
त्या उपमा घ्यायला काय हरकत आहे? सरपंच तर आपण कधी होणार नाही, मात्र आपण कसं भारुडातून सरपंच करते आपल्या पतीला.
हा, हो ना. हम्म.
दिसते मी कशी?
पाटलीन जशी.
पाटलीन जशी.
दिसते मी कशी?
पाटलीन जशी.
दिसते मी कशी?
पाटलीन जशी.
दिसते मी कशी?
पाटलीन जशी.
हो का नाही?
संतरे मोसंबीच्या बागेत, संतरे मोसंबीच्या बागेत विडा करते पानाचा, प्रेमाचा लावते चुना, आकलीचा घालते कात, गंगाधर पाटलाच्या संसारात अर्धी माझी जात.
हम्म.